दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर संजय डी पाटील, कुलपती डी वाय पाटील अभिमत विद्यापीठ कोल्हापूर, कुलपती डी वाय पाटील कृषी आणि तंत्र विद्यापीठ तळसंदे, कुलपती D Y Patil international university Akurdi, अध्यक्ष डी वाय पाटील ग्रुप, आमदार सतेज डी पाटील, उपाध्यक्ष डी वाय पाटील ग्रुप, आमदार ऋतुराज संजय पाटील, विश्वस्त डी वाय पाटील ग्रुप, पृथ्वीराज संजय पाटील, विश्वस्त डी वाय पाटील ग्रुप, तेजस सतेज पाटील, विश्वस्त डी वाय पाटील ग्रुप.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
रक्षाबंधन बहीण भावाच्या नात्याची माहिती सांगणारा सण. या दिवशी बहीण भावाला राखी बांधत सुखी समृद्ध अशी प्रार्थना करते, तर भावा बहिणीच्या कल्याणासाठी आज पाठीशी आहे याची ग्वाही देत असतो. सख्या नात्याची ही वीण अधिक घट्ट होत असताना दुसरीकडे रक्ताच्या नात्यापलीकडील बहीण भावाचे नातेसंबंध कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील आणि शिरोळ तालुक्यातील राजापूर येथील भारती चिंचणे तसेच बेलवले तालुका कराड येथील वैशाली शिंदे यांच्याकडून दोन हजार पाच सालापासून आजतागायत म्हणजेच गेली एकोणीस वर्ष या कार्यक्रम गोकुळचे चेअरमॅन आणि संचालक मंडळ यांना राखी बांधून आपले ऋणानुबंध जपलेले आहेत. प्रतिवर्षाप्रमाणे यंदासुद्धा गोकुळचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील आणि अधिकाऱ्यांना भारती चिंचणे आणि वैशाली शिंदे यांनी राखी बांधत बहीण भावाचं नातं अधिक दृढ केलं. हा कार्यक्रम गोकुळच्या ताराबाई पार्क कार्यालय येथे पार पडला. यावेळी आपल्या भावना व्यक्त करताना वैशाली शिंदे आणि भारती चिंचणे म्हणाल्या की गोकुळचा आशीर्वाद आमच्यासारख्या अनेक निराधार महिलांना लाभलेला आहे. गोकुळचा ऋणानुबंध जीवनात नवीन आशा आकांक्षा निर्माण करणारा असून गोकुळचे हे ऋण या जन्मी न फिटणारे आहे. गोकुळ परिवारास आमच्यासारख्या अनेक निराधार महिलांचे आशीर्वाद लाभोत, या विश्वात गोकुळचे नाव उज्ज्वल हो अशा भावना वैशाली शिंदे आणि भारती चिंचणे यांनी रक्षाबंधनानिमित्त राखी बांधताना व्यक्त केल्या. यावेळी संघाचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, शेतकरी वाहतूक संस्थेचे चेअरमॅन अरविंद देसाई, जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील, अशोक पुणेकर, अनिल पाटील उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.